रंग बलिदानाचा त्या तिरंगात पहावा, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. जयघोष भारताचा अस्मती गुंजावा, जयघोष भारताचा अस्मती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिराऊ व्हावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिराऊ व्हावा. अध्यक्ष महोदय आणि पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित असलेले विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना माझा नमस्कार. आज मी काही 15 ऑगस्ट बद्दल दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांतचित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. नमस्कार. आज आपले 79वा स्वातंत्र्य दिन. देशाला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्षे झाली आणि आज आपण सुरक्षित आणि आनंदाने जगत आहोत. यामागे मुख्य कारण म्हणजे काय? आपले देशाच्या सीमेवर लढणारे वीर, आपले जवान सैनिक, आपल्या देशाचे सैनिक आपल्या प्राणाची बाजी लावून देशासाठी लढत असतात. ते अहोरात्र कष्ट करत असतात, म्हणून आपण आपल्या घरी शांतपणे झोप घेऊ शकतो. वेगवेगळे सण समारंभ आणि आनंदाने उत्साहाने साजरे करू शकतो. आपल्याला हवं त्या ठिकाणी फिरायला जाऊ शकतो, मजा करू शकतो. पण खरं तर सैनिक काका, तुम्ही किती मेहनत करता आमच्यासाठी. तुमचं कुटुंब कुठेतरी लहानशा खेड्यात तुमच्या आठवणीत आणि तुमच्या भेटीसाठी झुरत असतं आणि तुम्ही मात्र तुमच्या मनातलं दुःख बाजूला ठेवून अहोरात्र प्राणाला प्राण देऊन देशासाठी लढत असता. कधी कधी तुम्ही सुट्टी घेऊन गावी येता, पण अचानक तुमची सुट्टी रद्द होते, तरी न डगमगता, खचून न जाता चटकन आपले कुटुंबाचे प्रेम आपल्या मनात कवटाळून पुन्हा आपल्या ड्युटीवर रुजू होता. कधी कधी तर युद्ध सुरू असताना तुमच्या गोली सुद्धा लागते, तरीही तुम्ही मागे हटत नाही. तुमच्या नजरेसमोर तुमचे मित्र धारतीर्थ कोसळत असते, तरीही तुम्ही तुमचा हृदय घट्ट करून डोळ्यातले अश्रू डोळ्यातच ठेवून घट्ट मनाने शत्रूचा सामना करता. कुठनं येते एवढा बल तुमच्या अंगात? खरंच सेल्यूट आहे तुमच्या या कार्याला. तुमचे हे काम पाहून वारंवार मनात येते की आपण सुद्धा मोठं होऊन आर्मीमध्ये भरती व्हायचं, सैनिक होऊन देशासाठी लढायचा, आपल्या देशावर ज्याची वाईट नजर असेल त्याला चांगला धडा शिकवायचा. आपल्या गावातील 11 माणसे आर्मीमध्ये, ते जेव्हा गावात येतात तेव्हा एक चैतन्य पसरतं. लोक भरभरून कौतुक करतात, कारण ते देशासाठी लढलेले आहेत. मलाही त्याच्यातला एक भाग व्हायचा आहे. या जन्माचा नजराणा, या जन्माचा नजराणा मायभूमीस पेश व्हावा, या जन्माचा नजराणा मायभूमीस पेश व्हावा, तिरंगाच माझा गणवेश व्हावा, तिरंगाच माझा गणवेश व्हावा. सांडवावे रक्त या मातृभूमीसाठी, सांडवावे रक्त या मातृभूमीसाठी, हरेक जन्म भारत माझा देश व्हावा, हरेक जन्म भारत माझा देश व्हावा. इतके बोलून काही दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की वंदे भारत माता की
जय! जय!